नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज या व्हिडिओची सुरुवात एका प्रश्नाने करणार आहे आणि तो प्रश्न आहे की तुमच्या भूतकाळाचे तुमच्या आयुष्यावर किती नियंत्रण आहे. तर आता तुम्ही म्हणाल की नेहमी तर आपण सगळ्या पुढच्या गोष्टी करत असतो, नवीन भविष्याच्या गोष्टी करत असतो, आज हा काय प्रश्न आहे की मागच्या भूतकाळाचा काय संबंध आहे असं. तर आता सांगते तुम्हाला की काय आहे. तर आता हा भूतकाळ म्हणजे काय, तर भूतकाळ म्हणजे ह्या क्षणाच्या आधी काही जे काही तुमच्या आयुष्यात घडलेलं आहे ते सगळं, म्हणजे मग अगदी तुमच्या लहानपणीच्या गोष्टी असतील त्याच्यामध्ये, किंवा तुम्ही म्हणजे आज मागच्या वर्षी घडलेल्या गोष्टी असतील, मागच्या महिन्यात घडलेल्या गोष्टी असतील, काल घडलेल्या गोष्टी असतील, किंवा आतापर्यंत तुम्ही जिथे जिथे राहिला असाल तुमच्या आयुष्यामध्ये, जे जे लोक तुम्हाला भेटले असतील, जी काही तुमची नाती असतील, तुमचे आतापर्यंत सगळे काही जॉब्स वगैरे असतील, नोकरी कुठे कुठे तुम्ही केलेली असेल, तुम्ही अजून म्हणजे ज्या काही संधी तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला मिळालेल्या आहेत किंवा नाही मिळालेल्या आहेत, ते सगळे त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या भूतकाळात जातात. सो आत्ता ह्या क्षणाच्या आधीचं जे काही तुमच्या आयुष्यात घडलेलं आहे तो सगळा तुमचा भूतकाळ आहे. तर आता ह्या भूतकाळाचा तुमच्या आत्ताच्या आयुष्यावर किती प्रभाव आहे, किती कंट्रोल आहे. आता हे का महत्वाचं आहे, तर आता आपण बघा की आपण Law of Attraction म्हणतो आणि आपण म्हणतो की जाणीवपूर्वक लॉ, कारण Law of Attraction कायम काम करत असतो, पण आता आपण जाणीवपूर्वक आपल्या स्वप्नांसाठी, ध्येयांसाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करतोय. तर आता अशा वेळेला काय होतं की आपला हा जो भूतकाळ असतो ना, तो आपल्या आजच्या ह्याच्यावर खूप प्रभाव पाडतो. तर कसा, तर तो आता बघा की मी तुम्हाला म्हणलं की तुमचं लहानपण आठवा किंवा शाळेतले दिवस आठवा, तर ऑटोमॅटिकली काय होतं की तुमच्या चेहऱ्यावर एक हसू येतं की, आणि शाळेचे दिवस बहुतेक सगळ्यांना आठवले की छान वाटतं, आनंद मिळतो, समाधान मिळतं, प्रेम जाणवतं, इतर आपलेपणा जाणवतो. किंवा असं तुम्ही विचार केला की सुट्टीत आपण कसं अजोडी जायचो, इतर भावंडांबरोबर खेळायचो. तर ह्या सगळ्या ज्या चांगल्या आठवणी तुम्ही जेव्हा आज आठवता तेव्हा देखील तुमच्या चेहऱ्यावर हसू येतं, तुम्हाला छान ते प्रेम अनुभवल्यासारखं वाटतं, ती मजा अनुभवल्यासारखी वाटते, बरोबर आहे. पण ह्याच्या उलट जर तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या मागच्या काय भूतकाळातल्या काही गोष्टींचा विचार केला की तुमचं कोणाशी तरी भांडण असेल, कोणीतरी तुमच्याशी वाईट वागलं असेल, तुम्हाला खूप लागेल असं बोललं असेल, काही नोकरी गेली असेल किंवा अशा काही घटना असतील, किंवा म्हणजे खूप गरिबी तुम्ही बघितली असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा तुम्ही विचार करता नकारात्मक, तेव्हा तुम्हाला कसं वाटतं? तर कुठली तरी मग त्यामुळे नकारात्मक भावना येतं, कधी राग असतो, कधी अगदी डोळ्यात पाणी येतं जुन्या आठवणींनी आपल्याला. मागे याच्यावर एक तुम्ही स्वतःला या जेलमध्ये अडकवलंय का असा पण व्हिडिओ केलेला आहे यासाठी की कोणी काही बोललेलं असतं तर आपण ते त्याच्यातनं बाहेर येऊ शकत नाही, आपण त्या स्वतःला त्या जेलमध्ये अडकवतो असं. सो असं जुन्या जेव्हा भावना असतात ना त्या जुन्या अशा गोष्टी नकारात्मक आत्ता विचार केला तरी आत्ता त्यांचा विचार करून आपल्या मनात नकारात्मक भावना येतात, बरोबर आहे. पण मग काय होतं की ह्या जसं आत्ता पॉझिटिव्ह भावना येतात, प्रेम आणि हे, त्या तुमचं आत्ताचं पॉइंट ऑफ अट्रॅक्शन असतात, ते तुमचं आत्ताचं VIBRATION असतं आणि ती जी भावना असते ना ती इतर गोष्टींना आकर्षित करते. सो तसंच जेव्हा तुम्ही विचार करून तुम्हाला वाईट वाटतं, राग येतो, जी काही भावना असते नकारात्मक, ती तुम्हाला कधी वाटते? ती तुम्हाला आत्ता वाटते. सो ते घडलं जरी आधी असलं तरी तेव्हा तुम्हाला ती भावना आत्ता वाटते, तेव्हा ते त्या क्षणीचं तुमचं VIBRATION असतं. आणि मग असंच तुम्हाला जर का आधीच आठवून उदास वाटत असेल तर तुमचा आत्ताचा पॉइंट ऑफ अट्रॅक्शन पण उदास असं होतं, म्हणजे पुढच्या उदासीच्या भावने तिच्या गोष्टी तुम्ही अजून अट्रॅक्ट करता. सो असं जे काही तुम्ही आत्ता या क्षणी, म्हणून ते असं होत नाही की झालंय ते जुनं, त्यांनी आता काही फरक पडत नाही, तसं होत नाही, कारण ते आठवून जी भावना येते ना ती पुढे जाणार आहे. सो हे एक फार फरक असतो जो लक्षात येत नाही. म्हणजे आपण म्हणतो की मी तर काय पुढचा विचार करते, हे विचार करते, पण जेव्हा तुम्ही नकारात्मक असा मागचा विचार करता किंवा असं म्हणता की मागे माझ्याबाबत हे घडलेलं आहे म्हणून ते आता पुढे घडायला नको, सो तेव्हा हे असं जेव्हा ठरवता की हे पुढे नको आहे, तरी सुद्धा भावना ती नकारात्मकच येते तुमच्या मनामध्ये. ते कोणीतरी मला आधी कसं बोललं ते पुन्हा नको बोलायला असं जरी म्हणलं तरी तुम्ही ते असं तो प्रसंग जेव्हा आठवता तेव्हा या क्षणी तुमची ती भावना नकारात्मक असेल, भले तो खूप वर्षांपूर्वीचा किंवा लहानपणी अगदी काही झालेलं असलं तरी सुद्धा ती भावना तुम्हाला आत्ता येते आणि म्हणून आत्ता ते तुमचं VIBRATION ठरवतं. म्हणून हे फार महत्वाचं आहे की तो भूतकाळ तुमच्यावर, तुमच्या आजवर हवी होतो आणि मग आजमुळे भविष्यात पण तो जातो, तो कॅरी फॉरवर्ड होतो. सो आपण म्हणतो की बऱ्याच वेळेला की माझ्या आयुष्यात असेच प्रसंग नेहमी येतात, कारण आपण तेच प्रसंग पुन्हा पुन्हा जगतो आहे आणि प्रत्येक वेळेला जगतो तेव्हा आपल्या शरीराला, मेंदूला कळत नाही की हे जुनं आहे, ती भावनेमुळे ते आत्ता घडतं आहे. अक्षरशः ब्रेन केमिस्ट्री वगैरे सुद्धा ते आत्ता जी भावना आहे त्याच्यावर अवलंबून असते. सो म्हणून जास्तच लक्ष देणं गरजेचं आहे. तर आता तुम्हाला हे तर कळलं असेल की काय मला सांगायचं आहे, पण आता बघा ह्याच्यातनं उपाय काय, म्हणजे आता जे घडून गेले ते तर बदलू शकत नाही. सो आता ह्याच्यामध्ये ना आपल्याकडे दोन हे असतात, चॉईस असतात. तर आता पहिला चॉईस असा आहे की आपण आपल्या भूतकाळाबद्दलची एक वेगळीच गोष्ट सांगायची स्वतःला आणि दुसऱ्यांना. म्हणजे काय की आपण त्यातले फक्त चांगले प्रसंग आठवायचे किंवा ज्या प्रसंगाने आपल्याला आनंद वाटतो त्यांच्यावरच फोकस करायचा. असं कुठल्याही पॉझिटिव्ह गोष्टीची सुरुवात करताना हे वाईट झालं होतं मागे म्हणून आता ते पुन्हा कधी घडायला नाही पाहिजे, म्हणून हे चांगलं घडायला पाहिजे वगैरे असा अजिबात विचारच नाही करायचा.
मागचं सगळं झालेलं आहे आणि त्याच्यातले फक्त चांगल्या गोष्टींचीच आपण स्टोरी तयार करायची. आपली जी स्टोरी असते, हिस्ट्री काय आहे आपली असं म्हणलं तर ती फक्त चांगल्या गोष्टींनी ती गोष्ट तयार करायची. कारण बऱ्याच वेळेला ना आपण स्वतःशी आणि इतरांना आपल्या आयुष्यात काय काय वाईट घडलं हे सांगताना तर खूप रंगवून आणि खूप त्यात भावनेने हे करून सांगत असतो की माझ्या बाबत किती वाईट गोष्टी आतापर्यंत घडलेल्या आहेत. म्हणजेच काय की तुम्ही ती स्टोरी त्यातल्या चांगल्या प्रसंग आपण खूप कमी शेअर करतो इतरांबद्दल बरोबर, की आपल्या आयुष्यात काय काय खूप छान घडलेलं आहे. पण वाईट मात्र अगदी आपला खूप हे असतो, आपण जस्टिफाय करत असतो की आपल्याला सांगायचं असतं की इतकं माझ्या बरोबर वाईट झालंय म्हणून आत्ताही मी त्याचे हे परिणाम भोगते आहे वगैरे अशा दृष्टीनं. म्हणून हे सगळं पहिल्यांदा आपण बंद करायचं आहे. आता हे झालं की तुम्ही ती स्टोरी बदलून सांगायची किंवा आणि आता हे तुम्हाला जमत नसेल की ते नाही आपल्याला हे जमत आहे की फक्त चांगल्याच गोष्टी लक्षात ठेवणे किंवा असं, तर मग दुसरी गोष्ट करायची की भूतकाळावर फोकसच करायचा नाही. म्हणजे काय की मग आता माइंडफुलनेसच्या प्रॅक्टिसेस वगैरे जशा असतात त्या करायच्या, मेडिटेशन असेल हे असेल, या क्षणात आजच्या ह्याच्यामध्ये जगायचा प्रयत्न करायचा, मागच्या कुठल्याच गोष्टी चांगल्या वाईट काहीच आठवायचा जास्त प्रयत्न करायचा नाही. सो हा झाला दुसरा ऑप्शन. आता त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी हे असतात की या आपल्या पास्टला कुठल्या कशा दृष्टिकोनातनं बघायचं. तर आता ते एक दृष्टिकोन असा असू शकतो की आपण आपल्या म्हणजे इंग्लिशमध्ये ज्याला म्हणतात make peace with the past, म्हणजे असं की आपण आपल्यामध्ये आत्ता हा विचार करायचा की जे काही माझ्या आयुष्यात घडून गेलेलं आहे ते त्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत आणि ठीक आहे, त्या घडलेल्या गोष्टींनी मला इथपर्यंत पोहोचवलेलं आहे बस. म्हणजे मग त्याच्यात ह्याच्यामुळे हे झालं, ह्यांच्यामुळे हे झालं, या परिस्थितीमुळे काय झालं, असं काही फार इलॅबरेट करायचं नाही. ते सगळ्या जी काही गोष्टी माझ्या बरोबर चांगल्या वाईट घडल्या त्या माझ्या चांगल्यासाठी होत्या. ह्याच्यामध्ये आपण मागे सुद्धा एक व्हिडिओ केलाय बघा ह्याचा इन्व्हर्स पॅरानॉइड चा, तो मी तिथे लिंक करते, की तशी एक भावना ठेवायची की आपण जे काही होतं ते सगळं माझ्या चांगल्यासाठीच झालेलं आहे. तो त्यामुळे मग ते पास्ट म्हणजे that is making peace with the past, तो एक हे झाला. आणि दुसरी गोष्ट आहे की मागे काही गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्याच्यामुळे जे काय आपले लिमिटिंग बिलीफ्स, जे काय आपल्या मानसिकता तयार झालेली आहे त्याच्या पलीकडे जाऊन विचार करणे. आता त्याच्यामध्ये असं असेल बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये जर का तुमचे पैशाची कमतरता असेल तर मग आपल्याला असं विचारून जातात की मी आता गरिबीत माझा जन्म झालाय किंवा तर मग तसंच मी मला माझं आयुष्य तसंच राहणार आहे, किंवा काय मी त्यावेळेला मला शिक्षण मिळालं नाही, मला कॉलेज डिग्री नाही आहे, त्यामुळे मी यशस्वी होऊ शकणार नाही. सो किंवा आता एखादं खूप मोठा डायग्नोसिस झालेला आहे तुमच्या बाबतीत, चांगला नाही असा, आणि मग तुमचा हे विचार येतो की हे बरं होत नाही, हे कधी ऐकलं नाहीये लोकांचं पूर्ण बरं होताना, खूपच वर्ष लागतात, खूप कष्ट होत, असं अशा तऱ्हेनं असेल. सो अशा काहीही तुमच्या स्वतःच्या अनुभवावरनं इतरांचं बघून काहीही तुमच्या धारणा झाल्या असतील तर त्या सगळ्या मागे टाकायचा प्रयत्न करणे. आता ह्याच्यामध्ये आपण ॲफर्मेशनचा उपयोग करू शकतो, व्हिज्युअलायझेशनचा उपयोग करू शकतो, किंवा हे स्वतःला बघणे की सगळे आता कॉलेज डिग्रीबद्दल तुमचं असं असेल की कॉलेज डिग्री नसली तर यश मिळता येत नाही, तर मग असं कितीतरी तुम्हाला बघायला लागलं तर लोक दिसतील की ज्यांच्याकडे खरंच कॉलेज डिग्री नाहीये, असे किती कॉलेज ड्रॉपआउट्स आहेत पण ते खूप यशस्वी आयुष्यात झालेले आहेत. सो हे खरं नाहीये, सगळ्यांच्या बाबतीत हे खरं नसतं. आज जर तुम्ही ठरवलं तर तुम्ही ते तुमचं आयुष्य पुढे घडवू शकता. सो असं हा विचार करणे की अगदी तब्येतीच्या बाबतीत असेल की बाकीच्यांचं किती दिवसात बरं झालं हे काय तुम्ही तुमचं बरं होणं त्याच्यावर अवलंबून नाहीये. तुम्ही आत्ता त्याच्याबद्दल कसं कुठलं VIBRATION देता आहात त्याच्यावर तुमचं बरं होणं अवलंबून आहे. आपण किती वेळ प्लासिबोचे हे केलेले आहेत, इन्स्ट्रक्शनचे, मरिसा पियरचं टेक्निक केलेलं आहे, हे सगळं आपण आत्ता करतो बघा. त्याच्यामध्ये आपण विचारच नाही करत की इतरांचा किती वेळात बरं झालेलं आहे, हो झालेला आहे का नाही, किंवा पूर्वी तुमचं काय झालेलं आहे, हा सगळा अजिबात विचार करायचा नाही. या क्षणी, या क्षणा आणि पुढचा क्षण, कारण हा क्षण तुमचं भविष्य क्रिएट करतो आहे. सो मागचंच आपण घेऊन बसलो तर म्हणजे मागचं जे काही पॅटर्न आहे ना तोच पुन्हा पुन्हा दिसायला लागतो. त्याच्याऐवजी जर का तुम्ही नवीन आत्ता या क्षणी मागचं सगळं सोडू शकला तर तुमचं नवीन भविष्य तुम्ही घडवू शकता. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की बऱ्याच वेळेला लोकांचा हा प्रश्न असतो की मी जेव्हा ठरवते की काहीतरी करायचं तेव्हा त्याच्या उलटच होतं, असे खूप लोक कमेंटमध्ये प्रश्न विचारतात. आता ही बघा, हा एक लिमिटिंग बिलीफ झाला, किंवा हा कसं आहे ना की हे भूतकाळ आपण पुढे नेतोय. म्हणजे एकदा तुमच्या बाबतीत असं समजू की झालं की असं तुम्ही ठरवलं आणि झालं नाही, तर तुम्ही पुढच्या वेळेला ठरवताना ते सुरुवातच कशी करताय की माझ्या मागच्या वेळेला ठरवताना तेव्हा झालं नव्हतं, किंवा तुम्ही म्हणता की दर, आणि मग त्याचा परत तोच पॅटर्न होतो की दरवेळेला मी म्हणते आणि सुरुवातच तुमची मनात तुमची मानसिकताच अशी असते ठरवताना की मी ठरवते तेव्हा होत नाही. सो तुम्ही तुमचं VIBRATION तुम्ही होणार नाही हेच देत आहे किंवा ते निराशेचं देत आहे. सो आत्ता आपण जेव्हा भविष्याचा हे करतो, सो आत्ता तुम्हाला छान वाटायला पाहिजे. भविष्याचा विचार करताना तुम्ही काळजी असेल, शंका असेल तर त्याचंच भविष्य घडणार आहे, कारण ती फिलिंग तुम्ही आत्ता घेताय. शंका, काळजी, ह्या सगळ्या भावना तुम्ही आत्ता फील करताय भविष्याबद्दल. सो ते तुमचं पॉईंट ऑफ अट्रॅक्शन आहे. सो ते तसंच रिपीट होत जातं. म्हणजे ह्या आपण म्हणतो की माझ्या आयुष्यात काही बदलतच नाही, मी एवढा प्रयत्न करते आहे, कारण VIBRATION करताना तुमचं तेच राहतं आहे सारखं. सो म्हणून ह्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं जेव्हा जाणीवपूर्वक तुम्ही आता ठरवलं आहे की आपलं आयुष्य घडवायचं आहे. सो ह्याचा सगळ्या या जुन्या गोष्टींचा बदल करता आले तर करा, म्हणजे भावनेत बदल, विचार केला की त्याच्याबद्दल चांगल्या भावना यायला पाहिजेत, नाही तर सोडून द्या आणि या आजच्या क्षणात पुढच्या पॉझिटिव्ह एक्सपेक्टेशनमध्ये राहण्याचा प्रयत्न करा भविष्याबद्दल, तरच तुमच्या आयुष्यामध्ये वेगळं तुम्हाला काहीतरी दिसू शकतं. आता ह्याच्यामध्ये एक छान डॉक्टर जो डिस्पेन्झा यांचं वाक्य, हे कोट आहे, we cannot create a new future by holding on to the emotions of the past. So कितीही तुमचा राग असेल मागच्या आधीच्या आयुष्याबद्दल राग, मत्सर, कुठल्याही अशा प्रकारची निगेटिव्ह भावना, निराशा, असं कुठलीही भावना असेल ना, तर ती जर का तुम्ही तो विचार पुढे नेला तर तसंच पुढचं घडतं. म्हणून तो जितका लवकर तुम्हाला मागच्या मागे ती भावना, तो विचार टाकताय, कारण विचारांनी भावना तयार होते आणि भावना ही तुमचं पॉईंट ऑफ अट्रॅक्शन असते, भावना ही तुमचं व्हायब्रेशन आहे. सो म्हणून ते फार महत्त्वाचं आहे की तुम्हाला ते विसरता आलं पाहिजे, सोडून देता आलं पाहिजे, स्वतःबद्दलची वेगळी गोष्ट सांगता आली पाहिजे आणि चांगलं ते पुढे जाताना आपल्याबरोबर घेऊन जायला पाहिजे. सो कितीही तुम्ही जुनं न बदलता, कोणालाच आपण बदलू शकत नाही मागच्या गोष्टी, पण मग ते न बदलता ते ती भावना जरी आपण कंटिन्यू केली ना, तर तसं आपलं पॉईंट ऑफ अट्रॅक्शन होणार आहे. ही आणि ही खूप लक्ष द्यायची गोष्ट आहे. लक्षात येत नाही, म्हणजे बरोबर असतं, जस्टिफाईड असतं की खूप वाईट आयुष्य आधी गेलेलं आहे, खूप तुम्हाला कोणतरी त्रास दिलेला आहे, सो आता त्याचा विचार न करणे अवघड जातं सुरुवातीला, पण करणं गरजेचं आहे, कारण हे कारण आहे की आपल्याला पुढे ते कंटिन्यू करायचं नाहीये. सो आवडला तर लाईक करा व्हिडिओ, ज्यांना उपयोग होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक वेगळा विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.